केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचे सरकारी अनुदानाबाबत मोठे विधान. नितीन गडकरी यांच्या विधानामुळे महायुती सरकार आले अडचणीमध्ये. पत्रकारांशी बोलताना गडकरी म्हणाले की सरकार म्हणजे विषकन्या आहे. सरकारच्या सबसिडीच्या भरोशावर राहू नका, असे मोठे विधान गडकरी यांनी केले. लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत गडकरी म्हणाले की इतर अनुदानाचे पैसे या ठिकाणी द्यावे लागतात. गडकरींच्या विधानानंतर विरोधकांनी सरकारला घेरले आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही योजना बजेटच्या बाहेर नाही. विरोधकांना उत्तर देत देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमच्या कोणत्याही योजना बजेटच्या बाहेर गेलेल्या नाही. नितीन गडकरी जे बोलले ती त्यांची स्टाईल आहे. सर्व प्रकारच्या योजनांचे पैसे वेगवेगळे ठेवले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या योजना बंद होणार नाही. सर्वांना योग्य वेळी अनुदान मिळेल, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या सगळ्या योजना सक्सेसफुल झाल्याने विरोधकांच्या पोटात दुखत आहे. त्यामुळे ते लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करत आहे, असे फडणवीस म्हणाले.